नम नमस्कार, तुमच्या आणि माझ्या म्हणजेच मराठी शारदा ब्लॉग्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत Haridwar मध्ये आणि आताच रेडी झालोय, एक तासापूर्वी आलोय आणि आता चाललोय गंगा घाटवरती. गंगा घाट असणार ना, मी कन्फ्यूज असते कुठं चाललोय आम्ही. तर ही आहे आमची रूम छोटीशी आणि गंगा घाटपासून फक्त म्हणजे दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती गंगा घाट आहे इथून आणि खूप जवळ अशी रूम भेटली मस्त. तर हिचं भाडं आहे दीड हजार रुपये. तर तिकडे आईबाबाची आणि ही आमची रूम. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हम्म, उघड. तर ही आहे रूम आणि आम्ही केली अस्तव्यस्त सगळी, विचकून पाचकून टाकली. इथं सामान ठेवलंय कारण की आम्ही एका दिवसासाठी आलोय, त्यामुळे आम्ही सामान काय कपाटामध्ये ठेवलेलं नाही. हा मिरर पण आहे, इथे ए सी ठेवला आहे, म्हणजे ए सी पण दिलेला आहे, टी व्ही पण आहे, हा विंडो ए सी, हा टी व्ही पण आहे, इथं टेबल पण आहे, इकडं टॉयलेट बाथरूम कबर्ड असे, म्हणजे ठीक ठीक आहे बा रूम, एवढं काय असा <laughs> व्यवस्थित नाही.
विंडो एसी.
आणि इथं रोडाऐवजी नळी आहे.
या रूम मधला नाहीये फक्त असं
ठीक आहे, आता थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं अशा ठिकाणी आल्यावरती. बाथरूम हे असे क्लीन नाही आहे पण ठीक आहे, चालतंय एका दिवसासाठी. आणि हा आलेला आहे आमचा शैतान सिंग क्रिश. कसं वाटतंय क्रिशला येऊन?
एकदम महान.
महान वाटतंय. ठीक आहे, चला आता आई बाबाच्या रूममध्ये जाऊ आता आपण. हे उघडच ठेवा. तर ही आहे आई बाबाची रूम. हे बघा आराम करतात.
चला चला, लेट झालो.
चला ना मग. आणि हे बाबा आहे नुसते स्टेटस टाकीत असते, कुठं पण चालले का. आई बसल्यात जेवण करून. इथे डबे आमचे. आणि हे साहेब ज्यांनी ट्रिप प्लॅन केली आहे, thank you.
चल चला आता.
चला चला लवकर आता. आणि इकडं गॅलरी वगैरे बसायला मस्त. नाही नाही काय नाही, ती घ्यायची जवळ पण
हे कपडे काय?
मस्त इथून दिसतंय. ती पर्स घेस ना. हॉटेल पण दिसतंय इथून छान असं गल्ली. इकडं पण आहे वरती रूम वाटतंय आणि समोर दिसतंय लिफ्ट. इकडं पण रूम आहे. ह्या सगळ्या रूम आहेत.
ते आहे आमचं हॉटेल, बघू शकता तुम्ही, हॉटेल आश्रय म्हणून. आणि आता आम्हाला इकडे जायचंय गंगा घाटवरती. आणि हा आहे क्रिश. <laughs> हा येतं काढा ना गेट पशी बाबाच्या मंदिर. तर हे आहे गेट आणि इथून जायचंय आतमध्ये आपल्याला. मग हे काय इकडं?
इथं मंदिर मायादेवीचे,
अच्छा, मंदिर आहे इथं.
मायादेवी मंदिर.
मला वाटलं गंगा म्हणजे गंगा स्नान करते तिकडचं आहे ते. तर हे आहे मंदिर आणि हा आहे क्रिश. आता इथं दर्शन घ्यायला जायचंय.
बारा बारा रूप होते.